नमस्कार मैत्रिणींनो, sharda's kitchen आपले स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत नाश्त्याची झटपट होणारी अशी रेसिपी. एक वाटी पोहे व एक वाटी रव्यापासून आपण ही झटपट अशी नाश्त्याची रेसिपी बनवणार आहोत. ही लहान मुलांच्या तुम्ही टिफिनला पण देऊ शकता आणि आपल्याला जर एखाद्या वेळेस स्वयंपाकाचा कंटाळा आला तर आपण झटपट हा मेनू बनवू शकतो. तर यासाठी लागणारे आपण साहित्य बघूया. एक वाटी पोहे, एक वाटी रवा, बेसन पीठ, धनेपूड, लाल मिर्च पूड, जिरे, हळद, तेल, मीठ. इथं मी एक कांदा चिरून घेतलेला आहे, बारीक चिरून घ्यायचा आहे. टोमॅटो, शिमला मिर्च, 3 ते 4 लसणाच्या पाकळ्या आणि मी इथं गाजर किसून घेतलेला आहे आणि कोथिंबीर. मिक्सरमध्ये आपण एक वाटी पोहे टाकून घेऊया. त्यानंतर रवा आणि हे मिश्रण आपल्याला मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचं आहे पूर्ण. या इथे मी पोहे आणि रवा एकत्र करून बारीक वाटून घेतलेले आहे. यामध्ये पाणी न टाकता तसे तुम्हाला बारीक मिक्सरला दळून घ्यायचे आहे. त्यानंतर हे आपण एका बाउलमध्ये टाकून घेऊया. त्यामध्ये मी एक टोमॅटो बारीक चिरून टाकलेला आहे. त्यानंतर कांदा आणि इथे गाजर किसून घेतलेले आहे, ते गाजर थोडे आपण टाकून घेऊया आणि लसणाची पेस्ट, शिमला मिर्च. त्यानंतर त्यामध्ये अर्धा चमचा धनेपूड, अर्धा चमचा हळद, 1 चमचा लाल मिर्च पावडर, 1 चमचा जिरेपूड. त्यामध्ये तुम्ही मुलांच्या आवडीनुसार वेगवेगळ्या भाज्या घालू शकता, मटार, पत्ताकोबी. चवीनुसार मीठ टाकून घेऊया आणि हे मिश्रण आता आपण पाणी टाकून एकजीव करूया. मिश्रण आपण हे बॅटर असे पातळ करून घ्यायचे आहे आपल्याला, अशी कन्सिस्टन्सी पाहिजे. त्यानंतर आपण यावर झाकण ठेवून 10 मिनिटं भिजू द्यावे. 10 मिनिटं झाले आहे, आपण हे बॅटर बघूया. हे पूर्ण पाणी शोषलेलं आहे रव्याने, घट्ट झालेलं आहे. त्यामध्ये आपण 2 चमचे बेसन पीठ घालून घेऊया आणि थोडेसे पाणी टाकून हे बॅटर पातळ करूया. त्यामध्ये तेल टाकून थोडं साईडनं आपण तेल किंवा तूप टाकून घेऊया. एक साईड पूर्ण झाल्यावर आपल्याला ही साईड पलटी करून दुसऱ्या साईडने पण त्याच लालसर भाजून घ्यायचे आहे आपली. त्याच प्रकारे दुसरी साईड ही आपण अशी लालसर बनवून घेऊया. तयार आहे आपली ही आजची रेसिपी. ही एकदम झटपट होणारी अशी नाश्त्याची रेसिपी आहे. ही रेसिपी तुम्ही नक्की करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. जर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक शेअर कमेंट करा. Thank you.